या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आरळगुंडी गावात CRP पदावरून वाद निर्माण झाला आहे. गावातील महिलांनी सारिका देवेकर यांच्यावर गंभीर आरोप करत त्या गावात राहत नसल्यानं बचत गटाच्या कामात अडथळा येत असल्याचं सांगितलं आहे. त्यांना तात्काळ पदावरून हटवावं अशी ठाम मागणी पंचायत समितीकडे करण्यात आली आहे. आरळगुंडी गावात क्रांतीज्योती सावित्री ग्रामसंघात अंतर्गत महिला बचत गट कार्यरत आहे. रोजगारासाठी दिवसभर बाहेर काम करणाऱ्या महिलांना संध्याकाळच्या वेळेला बैठक घेणं आवश्यक असतं. सारिका देवेकर यांची CRP पदासाठी नियुक्ती गावात स्थायिक असल्याच्या निकषावर झाली होती, परंतु आता त्या गावाबाहेर राहत असल्यामुळे महिला म्हणतात गावात राहत नसल्यामुळे त्या आपल्या मर्जीनुसार अचानक बैठक बोलवतात. त्यामुळे महिलांना वेळेवर माहिती मिळत नाही आणि गैरसोय होते असा आरोप महिलांनी केला. गावातील सामाजिक प्रश्न सोडवताना CRP पदाचा गैरवापर करून बाहेरील लोकांचा हस्तक्षेप वाढवला जात असल्याची तक्रारही पुढे आली आहे. महिलांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न, घमेंडी वागणूक आणि गावात असंतोष पसरवण्याचे प्रकार घडल्याचा गंभीर आरोप करत ग्रामबैठकीमध्ये सारिका देवेकर यांना CRP पदावरून हटवण्याचा ठराव महिलांनी मंजूर केला आहे. महिलांनी यासंदर्भात लवकरच पंचायत समितीकडे लेखी तक्रार देणार असल्याची माहिती दिली आहे.